मा Dhanlaxmi Hardware and Plywood, Pathri Road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. गटकळ करिअर अकॅडमी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू शहरातील हसमुख कॉलनीमधील रहिवासी आणि खानापूरकर यात्रा कंपनीच्या अतिशय चांगल्या कामामुळे प्रशांत चव्हाण खानापूरकर यांना पुणे येथे उद्योगभूषण पुरस्काराने सिने अभिनेत्री प्रार्थना बेहरे यांच्या हस्ते एका विशेष समारंभात एकोणतीस जुलै रोजी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. कीर्तनकार तथा भागवत कथाकार म्हणून प्रसिद्ध असलेले प्रशांत महाराज चव्हाण खानापूरकर यांनी खानापूरकर यात्रा कंपनी स्थापन केली. या कंपनीद्वारा देश विदेशात दर्शन, पर्यटन आणि सत्संग आयोजित केला जातात. पर्यटन यांना अगदी माफक दरात उत्तम सुविधा दिल्या जातात. रेल्वे तिकीट, विमान तिकीट, हॉटेल, भोजन, प्रवासात मार्गदर्शन आणि लक्झरी बस याची उत्तम व्यवस्था असते. त्यामुळे अल्प काळात या कंपनीसोबत लातूरसह महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा या राज्यातील पर्यटनप्रेमी लोकांनी विविध टूर यात्रा पूर्ण केल्या आहेत. या कंपनीसोबत डॉक्टर, वकील, प्राध्यापक, व्यापारी, संस्थाचालक, शिक्षक, शेतकरी, अधिकारी, कर्मचारी असे सर्व क्षेत्रातील लोकांनी पर्यटन केले आहे. भोजन, राहणे, उत्तम व्यवस्था यासोबत आपुलकी आणि पारिवारिक वातावरण यामुळे असंख्य लोक खानापूरकर यात्रा कंपनीसोबत प्रवास करू इच्छित असतात. केवळ अर्थप्राप्ती हा विषय न ठेवता सेवावृत्तीने हा उद्योग केला जातो. गेल्या दहा वर्षात केलेले उल्लेखनीय कार्य पाहून या कार्याची दखल पुणे येथील के पी एम ग्रुपच्या सामाजिक संस्थेने घेतली व त्याबद्दल उद्योगभूषण हा पुरस्कार या कंपनीचे मार्गदर्शक यांच्या हस्ते श्री ह भ प प्रशांत महाराज चव्हाण खानापूरकर यांना पुणे हिंजवडी येथे हॉटेल राजमुद्रा येथे देण्यात आला. हा पुरस्कार प्रसिद्ध सिने अभिनेत्री प्रार्थना बेहरे यांच्या हस्ते रविवार एकोणतीस जुलै रोजी देण्यात आला. या पुरस्काराबद्दल सर्व स्तरातून त्यांचे अभिनंदन होत आहे. या पुरस्कारामुळे खानापूरकर यात्रा कंपनीचे क्षेत्र आणि नावलौकिकात मोठी भर पडली आहे.
Award goes to Mister Prashant Ranjanrao Chauhan. He is a proprietor Khanapurkar Yatra and Travels Company. Category is Outstanding Travel Excellence Provider.
स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे Garwa bar and restaurant, Selu road, Walur, proprietor M P Patharkar, Walur. महिलांच्या पसंतीचे नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू.